आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी एस एफ एन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला नगरपालिकेच्या निवडणुकीत ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील व आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी आघाडी करून एकत्र निवडणूक लढवावी, कार्यकर्त्यांची आग्रही मागणी. सांगोला नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून शहरात राजकीय चर्चांना जोर चढलाय. अर्ज भरण्याचा पहिला दिवस संपला आला तरी कोणत्याही पक्षाची अधिकृत आघाडी जाहीर झालेली नाही. मात्र सांगोला शहरातील शिवसेना शिंदे गट व शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते या दोन्ही गटांनी ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील व आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी एकत्र येऊन आघाडी करून निवडणूक लढवावी अशी आग्रही मागणी केली आहे. सांगोला शहराच्या सर्वांगीण विकासासाठी ही आघाडी गरजेची असल्याचे कार्यकर्त्यांचं मत आहे. शहरातील अनेक प्रलंबित कामांना वेग मिळावा आणि शासनाकडून विकासासाठी भरघोस निधी मिळावा यासाठी ही जोडी एकत्र आली तर सांगोल्याच्या राजकारणात ऐतिहासिक बदल घडू शकतो, असंही कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. पूर्वीही सांगोला नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख व माजी आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांनी एकत्र येऊन यशस्वी आघाडी केली होती. दोघेही भले राजकीय प्रतिस्पर्धी असले तरी वैचारिकदृष्ट्या आणि विकासाच्या दृष्टीने एकमेकांना पूरक भूमिका त्यांनी बजावली होती. स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख यांच्या निधनानंतर होणारी ही पहिलीच नगरपालिकेची निवडणूक असल्यानं या निवडणुकीत आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख कोणासोबत आघाडी करतील याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. त्याच पार्श्वभूमीवर ही आघाडीची मागणी अधिक गडद झाली आहे. शहाजीबापू पाटील हे राज्यातील लोकप्रिय नेते असून त्यांचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी अतिशय जवळचे संबंध आहेत. नगर विकास खात्याचा कारभार मुख्यमंत्री शिंदे यांच्या हाती असल्यानं त्यांच्याकडून सांगोल्यासाठी मोठ्या निधीची अपेक्षा करता येईल असा विश्वास शिवसेना व शेकाप कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनीही शहराच्या विकासाच्या दृष्टीनं विचारपूर्वक निर्णय घेऊन ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांच्यासोबत एकत्र येऊन लढावे अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे. या आघाडीमुळे सांगोला नगरपालिकेत मजबूत, स्थिर आणि विकासाभिमुख सत्ता येऊ शकते असा कार्यकर्त्यांचा विश्वास आहे. राजकारणात कायमचा शत्रू अथवा मित्र नसतो, या वास्तवाचा विचार करून दोन्ही नेत्यांनी परस्पर सन्मान राखून आघाडी करावी अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख यांनी ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांच्याशी जपलेलं आत्मीयतेचं नातं आजही कार्यकर्त्यांच्या मनात जिवंत आहे. दोन्ही नेत्यांमध्ये नगराध्यक्षपदासह काही प्रभागांबाबत मतभेद असतील तर चर्चेतून त्यावर मार्ग काढावा असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. काही प्रभागांमध्ये समन्वयाची भूमिका घेतल्यास ही आघाडी अधिक भक्कम होईल असा सल्ला वरिष्ठ कार्यकर्त्यांनी दिला आहे. शिवसेना शिंदे गट व शेतकरी कामगार पक्ष या दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये एकोपा असून शहराच्या विकासासाठी एकत्रित काम करण्याची तयारी त्यांनी दाखवली आहे. त्यामुळे या आघाडीला स्थानिक स्तरावर मोठा जनाधार मिळू शकतो असा अंदाज राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत.
दोन्ही नेते जर खरोखरच एकत्र आले तर सांगोला नगर परिषदेची निवडणूक केवळ राजकीय न राहता विकासाचा एक नवा अध्याय ठरेल, अशी भावना नागरिक व कार्यकर्त्यांमध्ये व्यक्त होत आहे.